जंगली महाराज रस्त्यावरती झालेल्या बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवरती यावर्षी शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती पोलिसांचा ताफा तैनात करण्यात आला होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तब्बल एकतीस तास चोवीस हजार पोलिसांनी आपल्या डोळ्यामध्ये तेल टाकून संपूर्ण जी मिरवणूक आहे ती शांततेच्या वातावरणामध्ये पार पाडली. गणेश उत्सवाच्या काळात अतिसावधगिरी बाळगण्याचा इशारा गुप्तचर विभागाकडून देण्यात आला होता. उत्सवाचे नऊ दिवस शांततेमध्ये पार पाडल्यानंतर सर्वाधिक वेळ नोंदवणारी पुण्याची Visarjan मिरवणूक सुरक्षित पार पाडण्यासाठी Polis सज्ज झाले होते. शनिवारी सकाळी नऊ ते रविवारी दुपारी तीन पर्यंत एकतीस तास खडा पहारा चोवीस हजार जवानांनी दिला. साडेआठ हजार Polis कर्मचारी, चारशे बासष्ट उपनिरीक्षक, एकशे पंचवीस निरीक्षक, बेचाळीस सहाय्यक आयुक्त, पंधरा उपायुक्त, दोनशे अठ्ठेचाळीस नागरी सुरक्षा दल बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले होते. त्यांच्या मदतीला बारा राखीव Polis दलाच्या कंपन्या, चार शीघ्रकृती दल, चार बॉम्बशोधक पथकं, प्रमुख मंडळांच्या पाच कार्यकर्त्यांना विशेष Polis अधिकारी पदाचा दर्जा देण्यात आला होता. सतरा हजार विशेष Polis अधिकारी, सात हजार Polis मित्र, दोन हजार शांतता कमिटीचे सदस्य, पाचशे खेळाडू, दोनशे सेवानिवृत्त Polis अधिकारी असे एकूण चोवीस हजार जवानांनी बंदोबस्तासाठी खडा पहारा दिला. पुणे विद्यापीठातील एन एस एसच्या पाच हजार महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना गणेश उत्सवाकरता विशेष प्रशिक्षण देण्यात आलं होतं.